मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे आमच्या खात्यामध्ये
आम्हाला तीन हजार जमा झाल्या आहेत. त्याबद्दल आम्ही महाराष्ट्र शासनाचे आभार मानतो.
नमस्कार मित्रांनो, मी सूर्यवंशी ज्ञानेश्वर स्वागत करतो तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी नवीन अपडेट आलेले आहे व त्यांच्यासाठी एक नवीन बातमी आलेली आहे. तर लाडक्या बहिणींसाठी योजना तुम्ही कधी मिळणार हप्ता, तर तुम्हाला हप्ता जमा झालेला आहे का नाही, तुम्ही आत्ता पाहिलेल्या बातमीप्रमाणेच तुम्हाला तीन हजार रुपये जमा झालेत का नाही ते तुम्ही पाहणी करू शकता बहिणींनो. व माझ्या लाडक्या बहिणींना सूचित करण्यात येते की ज्यांना ज्यांना ह्या बँकेमधील अकाउंट आहेत त्या बँकेतील सर्वांना पैसे पडलेले आहेत. व लाडक्या बहिणींना एक कळकळीची विनंती आहे की आपल्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्या. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती सर्वात आधी विश्वसनीय व्हिडिओ पडतील. तर मित्रांनो, याच्यासाठी व माझ्या तर बहिणींनो, तुम्हाला खुशखबरी आलेली आहे की थेट तुमच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटवरती पडलेले आहेत व हे पैसे तुमच्या अकाउंटवरती चेक करू शकता तुम्ही व लवकरच हे पैसे तुम्हाला तीन ते चार दिवसामध्ये पडणार आहेत. तर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी मिळणार, नवीन अपडेट आपल्याला आलेले आहे. लाडक्या बहिणीला दोन ते तीन दिवसामध्ये पैसे मिळणार असल्याची खात्री आपल्या एकनाथ शिंदे साहेबांनी केलेली आहे व काही महिलांना तर याची नोटिफिकेशनसुद्धा आलेली आहे. व लाडक्या बहिणींना आपल्या म्हणजेच तीन ते चार तारखेपासून हे पैसे पडायला सुरुवात झालेली आहे व दोन तारखेला काही म जिल्ह्यामध्ये पैसे पडायला सुरुवात झाली व तीन तारखेला काही जिल्ह्यात पैसे पडायला सुरुवात झाली आहे. व सहावा हप्ता वितरणास सुरुवात करणार करतानाच मित्रांनो, हा जो हप्ता आहे तो दहावा हप्ता होणार आहे व लाडकी बहीण योजनेसाठी हा सर्वात महत्त्वाचा हप्ता होणार होणार आहे. व हे जे बँक अकाउंट तुम्ही पाहत आहात या बँक अकाउंटवरती तुम्हाला सर्वात आधी या अकाउंटवरती आपल्या लाडक्या बहिणीचे पैसे दिले जाणार आहेत. कारण या लाडक्या बहिणीच्या अकाउंटवरतीच जो अकाउंट आपल्या आधार कार्डाशी लिंक असणे म्हणजेच आधार लिंक, आधार सीडिंग असं म्हणतात त्याला, ते असेल तरच तुमच्या खात्यावरती पैसे पडतील. लाडक्या बहिणींनो, याची काळजी तुम्ही नक्की घ्या व आपला आधार कार्ड म्हणजेच आपला आधार लिंक व आधार सीडिंग लवकर करून घ्या. याच्यासाठीच तुम्हाला सांगतोय लाडक्या बहिणींनो की तुम्हाला लवकरच आपल्या अकाउंटवरती तीन हजार रुपये मिळून जातील व हे तीन हजार रुपये कसे मिळतील हे तुम्हाला मी नक्की सांगणार आहे. तर लाडक्या बहिणींसाठी ही नवीन जी योजना काढलेली आहे मुख्यमंत्री आपल्या भार महाराष्ट्र सरकार राज्याने एकनाथ शिंदे साहेबांनी ही जी काढलेली आहे व याचे अध्यक्ष आहेत माननीय आदितीताई तटकरे यांच्यासाठी खूपच अशी योग्यदायी आपल्याला नवीन बातम्या येत आहेत व नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्या व असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या बेल आयकनला दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, लाडकी बहिणीचे पैसे बँक खात्यात कधी येणार याची आपल्याला सर्वात मोठा प्रश्न आपल्याला लाडक्या बहिणींना हा पडलेला आहे. तर बहिणींनो, चिंता करू नका, आपले एस डी एम्पायर आहे व मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे आपल्या अकाउंटमध्ये केव्हा व कधी पडतील व कशामुळे पडतील व काय केल्याने पडतील हे तुम्ही मी तुम्हाला सर्व माहिती सांगणार आहे.
तर लाडक्या बहिणींनो, ही माहिती जी आहे ती तुम्हाला कोणीही चॅनलवरती सापडणार नाही. तर बहिणींनो, तुम्हाला ही जी माहिती आहे ती आपल्या चॅनलवरच दिसणार आहे, कारण ही जी माहिती आहे ना ती आम्हाला थेट बातम्याकडून कळते व ही जी आहे ती लाडक्या बहिणींसाठी अत्यंत दुर्लभ बातमी आलेली आहे. लाडक्या बहिणींनी काय करायचं आहे, सर्वात पहिलं आपल्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर लाडक्या बहिणींसाठी अत्यंत खुशीची बातमी आलेली आहे. एकवीसशे रुपये त्यांच्या अकाउंटवरती पडलेले आहेत असं मॅसेज काही महिलांना आलेला आहे व काही जिल्ह्यात अजूनपर्यंत पैसे पोचले नाहीत. याचं कारणसुद्धा म्हणजेच आपला फंड आहे बहिणींनो व याचे जे पैसे आहेत ती थेट आधार लिंकद्वारे आपल्या बँक अकाउंटमध्ये जाणार आहेत, ह्याची नोंद तुम्ही सर घ्यावी व लाडक्या बहिणींना सहावा हप्ता घेण्याची योजना आहे व बँक खात्यामध्ये आपला डायरेक्ट सहवास होईल, म्हणजेच आपल्या बँक अकाउंटवरती डायरेक्ट पैसे पडतील याचा सहित तुम्हाला मी विश्वास देत आहे. व तीन ते चार तारखेपासून याची सुरुवात झालेली आहे. तर एप्रिल एप्रिलचा हप्ता मे महिन्यात पडत आहे व एप्रिल मेचा सुद्धा हप्ता तुम्हाला पडण्याची शक्यता होणार आहे, कारण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्हाला कमीत कमी तीन हजार रुपये मिळतील, कारण एप्रिल मे महिन्याचे पैसे मिळूनच तुम्हाला दोन्ही पैसे एकसाथ मिळण्याची आवश्यकता आहे. कारण की तुम्हाला महिन्याला पैसे टाकणं हे आपल्या भारत सरकारकडे शक्य नाही, तरी हे पैसे तुम्हाला दोन महिन्याला टाकले जातील व ते दोन महिन्याचेच म्हणजे एप्रिल मार्च, जसं जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल मे ह्या तिन्ही महिन्याचे तुम्हाला एकसाथ टाकण्यात येतील. व लाडक्या बहिणींनो, याची काळजी तुम्ही घेऊ नका. एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींसाठी नवीन योजना आपण काढणार आहोत व ही योजना सकल सुरू राहणारी योजना आहे. म मित्रमंडळातील लाडक्या बहिणींसाठी अत्यंत दुर्लभ एक वैशिष्ट्यगत योजना ठरलेली आहे व ज्यांना ज्यांना हे लाभ मिळाले नाही त्यांनी समजून जायचं आहे की आपल्या घरी चार चाकी जर गाडी असेल तर याचा उपयोग तुम्हाला पडणार नाही व ज्यांच्याकडे ट्रॅक्टर शेती शेती वगैरे जास्त आहे त्यांना, त्या बहिणींना व त्याच्या घरच्या सुनांना हे लाभ मिळणार नाही, कारण हा जो लाभ आहे तो गोरगरिबांसाठी दिलेला आहे. फक्त आणि फक्त ज्याच्याकडे घ घर गाडी किंवा कार ॲटो बिटो आहे त्यांच्यासाठी ही योजना लागू होणार नाही व हे योजनेमधील महिलांना अपात्र ठरवलेलं आहे आपल्या भारत सरकारने. व ह्या भारत सरकारमुळेच तुम्हाला सांगण्यात येतो की तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्या. तर मी बहिणींनो, तुम्हाला एक सांगण्यात येतो की एस बी आयतर्फे तुम्हाला नवीन नोटीस येणार आहे व ही जी नोटीस आहे ती तुम्हाला तुमच्या बँक अकाउंटचे पैसे पडल्याबद्दलची नोटीस येणार आहे. व आदितीताई तटकरे यांनी सुद्धा आपल्याला आपल्याला इंटरव्ह्यूमध्ये सांगितलेलं आहे की त्यांच्यामध्ये काही होत असताना बहिणींनो, तुम्हाला एक सांगायचं वाटतं की ज्या या ही जी योजना आहे ती योजना लवकरच बंद होण्याची सुद्धा शक्यता आहे. जेवढं होईल तेवढं लवकर तुम्ही तुमच्या बँक अकाउंटवरती पैसे असेल तेवढे काढून घ्या, कारण की ही योजना बंद पडल्यास सरकार तुमच्याकडून पैसे घेण्याची इच्छा जाहीर करू शकतो. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. आपल्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thank you.